मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक नामांकित जुना आणि पारंपरिक निमसोडकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं आणि आपला आदत राजा पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. जवळपास आदतमध्ये 3 वेळा हिंद केसरी आणि 2 वेळा महाराष्ट्र केसरीचा गुलाल त्यानं पटकवला आहे. आपल्याबरोबर एकनाथ दादा आहेत, उर्मिला ताई आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल, पुन्हा एकदा हे महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळालाय?
नमस्ते. राजानं आनंदच आनंद दिलाय. कंटिन्यू गुलाला ते एक मैदान सोडलं तर. पण शेवटी कसं हार जीत ही होतच राहिली पाहिजे. सगळं आपणच जिंकून कसं होणार, सगळ्याला मौका मिळाला पाहिजे. पण चांगला क्षण दिले तर दोन्हीपैकी एक गाडी गुलालात राहिली, आनंद आहे.
पाठीमागे झालेल्या मैदानामध्ये म्हणजे पहिली प्रथम महिला महाराष्ट्र केसरी म्हणून तुमचं नाव लागले, काय आनंद सांगा?
ती आनंद काय म्हणजे शब्दात तर नाही सांगू शकणार.
हा,
की ज्याच्यासाठी जे करायचं होतं त्याचं एक स्टेप चढल्या म्हणेन मी.
बरोबर.
टार्गेट आहे माझं हिंद केसरीचं. एक आता स्टेप पूर्ण झाल्या आणि ते बी घरच्या साजवर, त्याच्यासारखा आनंदच नाही दुसरा कुठला.
बरोबर. हे दोन्ही पण आपले घरचे नंदी आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आणि महाराष्ट्र केसरी सारखा मान मिळायचा म्हणजे एक वेगळाच आनंद असतो.
हो हो.
तुम्ही मैदानामध्ये नव्हता, बरेच कॉल वगैरे चालू होता, काय सांगाल दर्शन?
लोकांचं कॉल आलं तर सगळ्यांची इच्छा होती की त्या मैदानात पाहिजे होत्या, पण कसं गृहिणी असल्यामुळे सगळं बघावं लागतंय ना.
हा.
छान वाटलं.
राजा ताई जेव्हापासून आता तुमच्याकडे आलाय, बघायला गेलं तर तुम्हाला मी पहिल्यांदा पण म्हटलंय कुठेतरी त्याच्या पायामध्ये लक्ष्मी आहे, अशा पद्धतीने तो तुम्हाला लागला, काय सांगाल?
नाही, आमची लक्ष्मीच आहे खरी. आमची लक्ष्मी अर्जुन आहे.
हा
अर्जुन आणि राजा पहिल्यांदा एका जोट्यात पळाली आणि लय अंतरानं गट, सेमी आणि फायनल खेळली.
हा हा हा
त्याच्यानंतर आमचा राजा बी चर्चेत आला, आपल्या दावणीला आला, सगळंच झालं.
हा
त्यामुळं मी अर्जुनला पहिली लक्ष्मी मानेल आणि अर्जुनच्या पावला होता माझा राजा पाहिजे होती.
हा बरोबर.
मुलगी चालवणार माझा वारसा, माझी मुलगी चालवणार पुढं.
म्हणजे कुठेतरी एक तो आनंद असतो. आणि ताई तुम्ही प्रत्येक वेळेस आज म्हणता देखील की ज्यावेळेस आपली स्वतःची गाडी किंवा राजा असेल, अर्जुन असेल, प्रथम क्रमांक करून हिंदकेसरी होतील, त्यावेळेस मी म्हणेन की मी हिंदकेसरी झाले. काय?
नाही, आता कसं आहे, आता माझ्या घरच्या साजानं महाराष्ट्र केसरी एक नंबर केलाय, त्यामुळे मी अभिमानानं म्हणू शकते महाराष्ट्र केसरी गाडा म्हणते.
हा
तसं मी हिंद केसरीचा एक नंबरचा गुलाल माझा बैल करेल, तेव्हाच मी हिंद केसरी नाव लावणार.
हा. एकनाथ दादा पण आपल्या सोबत आहेत, दादांविषयी काय सांगाल?
दादा रॉयल माणूस आहेत.
हा.
ॲक्च्युली मला चांगल्या व्यक्तीची मला म्हणजे साथ मिळाली की मी जरी सिंगल जर खरेदी केला असता तर मला असं कोणाची तर गरज लागलीच असती. मी एक नाही महिला आहे, मी लांब राहते, 550 किलोमीटर लांब राहते, माझ्यासाठी शक्य नाही.
बरोबर.
त्यामुळं सगळं योग घडून आला. दादासारखं भाऊ भेटले मला की राजा त्या ती सांभाळतात, गुलाल राजा देतोय.
हा हा.
सांभाळणे खूप महत्त्वाचे आहे.
ताई कुठेतरी बऱ्याच बैलगाडी मालकांना कसं होतं, एक गुलाल मिळायला वर्षानुवर्ष लागतात.
बरोबर आहे. खरंच म्हणजे सुरुवातीला ज्या वेळेला आपल्या दावणीला म्हणजे मीडियम रेंजचे किंवा हलके नंदी होते तेव्हा आम्हाला वाटायचं गट गावला तर पुष्कळ आहे.
तुमच्याकडे राजा आलो
आता रोज गुलालात आहे, आनंद आहे.
आता
आता गटाची तर बिलकुलच भीतीच नसते. आमचा रुबाब आणि गरुडा जीवा पळायची, सॉरी वादळ पळायचं वाटायचं आज तर गट गावतोय का नाही, आज तर गट गावतोय का नाही. आता काय सगळं सोपं होत गेलंय, छान वाटतंय.
पण ताई आता म्हणजे राजा पण कुठं तुम्हाला नाराज करत नाही आणि शेठ जेव्हा म्हणजे सरांशी पण बोलणं होतं, सर पण म्हणत आपल्याला काही नाही, गाडी गुलाला नाही राहिली तरी चालेल, आपला बैल पळाला पाहिजे, फायनलचा जरी गुलाल मिळाला तरी आपल्यासाठी भरपूर आहे.
हो बरोबर.
काय सांगाल?
मला शेटजींचं सांगणं असतंय, रोज तुम्ही जिंकत गेला मग तुम्हाला ती मजा येणार नाही. एक दोन मैदान हरल्या तर जिंकण्याचं महत्व जास्त असतंय, त्यामुळे आम्ही समाधानी आहे.
बरोबर. हार जीत कुठेतरी पाहिजे, म्हणजे
हार जीत पचवलीच पाहिजे, संयम महत्वाचा आहे.
आता दादांच्याकडे होतो. दादा नमस्कार, काय सांगाल आता आज आपला राजा आदत असून कंटिन्युअसली गुलालात आहे, 3 हिंद केसरी झाले, 2 महाराष्ट्र केसरी झाले, काय सांगाल?
राजा तर पळतोय, राजानं लय म्हणजे अत्यानंद दिलाय आम्हाला. सुरुवातीपासून जो ज्या वेळेपासून मी फायनलच्या मैदानात उतरला तेव्हापासून 99% त्यानं गुलाल दिलाय आपल्याला. कधीतरी थोडी फार सुट्टी चूक होती, कधी काय होतं, एखादं मैदान केलं होतं, नाहीतर कंटिन्युअस कायम गुलाल.
दादा कुठेतरी ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा पण बोलला की राजा पळत तर होता पण चर्चेत कधी आला नाही, पण जेव्हापासून ताईंशी संपर्क झाला किंवा ताईंचं नाव लागलं, तुम्ही भेटला, तेव्हापासून म्हणजे जे नंदी मिळत पण नव्हते ते पण पैरे टॉप टॉपचे व्हायला लागले.
कसं आहे, शेवटी मी एक सर्वसामान्य शेतकरी माणूस आहे. मला पैऱ्यासाठी जो संघर्ष करावा लागत होता ती ताईंची सोबत लाभल्यापासून तो सर्व संघर्ष माझा संपलाय.
बरोबर.
आता जो पण म्हणेल त्या नंदीबरोबर पैरा होतोय, ताईंच्या एका शब्दावर देता येत आहे. ताईंचं व्यक्तिमत्वच असं आहे की त्यांना कोण पैऱ्याला बैल देत नाही म्हणत नाही, त्यामुळे काय हे नाही. आणि मग वासरू पण पळतंय, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतंय, त्यामुळं काही पैऱ्याला अडचण येत नाही.
आणि दादा कुठेतरी ताई असेल, तुम्ही असेल, तुमचा दोघांचा पण स्वभाव सेमच आहे, म्हणजे शंका कुशंका कसल्याही पद्धतीची नाही. तुमचा आता व्यवहार जरी झाला असला तर तुम्ही पण मला म्हटला की मला जसा मालक पाहिजे होता तसा त्या राजाला भेटला किंवा तुम्हाला बी सहकारी तशा पद्धतीने भेटले आणि ताईंना पण तुमच्यासारखे सहकार्य भेटले. हे कोडं पण सुटलं तुमचं.
ते कोडं सुटलं म्हणजे कसं आहे, हे सर्वसामान्य क्षेत्रात कसं आहे, कुणाच्या तरी पाठिंब्याची गरज होती राजाला आणि ताईंच्या सारखं व्यक्तिमत्व मिळाल्यामुळं जास्त पुढच्या रेंजमध्ये राजा जाईल आणि मला बैल टॉप रेंजमध्ये न्यायचा होता आणि ते वैयक्तिक माझ्याकडून घडत नव्हतं, कारण बरेचसे बैल आता मी नाव घेत नाही जे मला पैऱ्याला मिळत नव्हती ती ताईंच्यामुळे मिळायला लागली तर.
बरोबर.
आणि
कसं आहे, आमचा राजा पळतोय म्हणून.
पैरे होते आमच्या रुबाबला का कुणी दिलं बैल?
नाही, ते पण आहे.
खूप साथ देत आहे तसं
नाही,
नाही, बैल
काय नाही.
बैल पळतो.
जरी बैल पळाला, एक
हम्म.
हा, थोडाफार फरक पडतो.
नंबरात जरी बैल पळाला तरी सुद्धा ठराविक बैलवाल्यांची बैल मिळत नाहीत.
बरोबर. हा,
हा, आणि त्याच्यासाठी या क्षेत्रात, हे क्षेत्र किती अवघड आहे तुम्हाला पण माहिती आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ताईंची साथ मला मोलाची मिळाली.
नाही, मी पण एक संदेश देईन की खरोखर आमच्या दादांनी लय चांगला निर्णय घेतला.
असं गाडीत. हम्म. हम्म.
आता ॲक्च्युली दादांच्याकडून शिकायला पाहिजे दुसऱ्या लोकांनी पण, जे म्हणजे बैल पळतात पण पायऱ्या वाचून हे आहेत, त्यांनी पण दादांच्यासारखं करावं.
हम्म. बरोबर. हा हा.
कसं दादांना थोडी आर्थिक मदत पण झाली, आमच्यासारख्यांचा नाद पण पूर्ण झाला, म्हणजे अंडरस्टँडिंग पण होते ना.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हा हा.
शिकावं, मला तर म्हणायचं आहे सगळ्या जे गरीब गाडा मालक आहेत, बैल पळतोय पण दादांच्याकडून शिकावं त्यांनी. की कसं आहे, एकमेकाची साथ असली तर आपण तेवढ्या ताकदीनं अजून वर चढू शकतोय ना.
हम्म हम्म. थोडक्यात दादा, कुठं कसं असतं, एकीचं बळ म्हणतो आपण, त्या पद्धतीनं बैल पण आपल्याकडे आहे.
हो.
ताईंना वेळ नसतो, तुमच्याकडे सांभाळायला असतो. ती तुमची इच्छा ती तुमची पण पूर्ण झाली, बैल पण दावणीलाच आहे.
हो. मग मला बैल कायम दावणीला राहायची इच्छा पहिल्यापासूनच होती.
हम्म.
ते कसं आहे, ज्या बैलाच्या यानं माझं नाव झालं तो बैल आपल्या दावणीवर असला.
हम्म.
आज ज्यावेळी ताईंचा आणि आमचा व्यवहार झाला, पार्टनरशिप झाली आणि दुसऱ्या दिवशी हिंद केसरी झाला, तो जर व्यवहार मी पार्टनरशिप ऐवजी जर संपूर्ण केला असता आणि मी 51 लाख रुपये घेतले असते तर माझ्या घराला 8 दिवस बैलाला बसू दिलं नाही.
बर. हा हा.
आमच्या भागातला पहिला आदत वासरू हिंद केसरी होतं, त्यामुळे सगळी लोक तालुक्यातली भेटायला दिवसभर येत होते.
हा हा. हा.
आता भरपूर लोकांनी येऊन सत्कार केला, आदर केला, त्याच्यात लय समाधान वाटलं.
बरोबर.
जे 50-51 लाख रुपये घेऊन जे समाधान मिळालं नाही ते बैलाला आणि मला भेटायला जे लोकांनी भरभरून प्रेम दिलं त्यात जास्त समाधान मिळालं.
बरोबर आहे. हम्म.
तो बैल माझ्या दावणी होता म्हणून तेवढी लोक आली.
नाही, हे क्षेत्र कसं लय कॉम्पिटिशन वाढलंय, बघताय किती गाड्या आहेत, किती नंदी आहेत, त्यामुळे खरं डोक्यानं म्हणजे विचार करावा लोकांनी, जी गरीब गाडा मालक आहे ते लवकर म्हणजे चांगला निर्णय दादांच्यासारखा घ्यावा आणि आपला बैल जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर उजेडात आणावा.
बरोबर. बरोबर. तर दादा, पाठीमागच्या बाईटमध्ये पण तुम्ही म्हणला की ताय असतील, मी असेल, आपल्याला पैशाची चिंता नाही, पण आपल्याला गुलाल महत्वाचा आहे. आपण पैशाचा विचार करत नाही.
नाही, आम्हाला महत्वाचं तेच आहे. नावासाठी आम्ही क्षेत्रात ह्या पडलोय.
बरोबर.
मी असून मला ती साथ मिळाली त्यांची, त्यांचं पण ध्येय तेच आहे.
हम्म.
ज्यावेळी व्यवहाराला पहिल्या दिवशी घरी आले त्यावेळी ताईंनी आणि शेटजींनी मला विचारलं, दादा तुमची काय अट आहे? तर मी पहिलं सांगितलं होतं की माझी पहिली अट आहे की बैल आपला वायदीव पळणार नाही, आपल्या बैलाच्या बरोबरीनं पळणारा बैल कुठला पण झाला त्याच्यासंग बैल पळवू, आणि दुसरी आठ बैल माझ्याच दावणीवर राहील, तुम्ही बाहेर गावी असता, त्यामुळं बैलाची संगोपनाची व्यवस्था तुमच्याकडनं व्यवस्थित नाही झाली तर एवढ्या चांगल्या नंदीचं मात्र व्हायला नको.
हम्म. हम्म. हा. हम्म हम्म.
त्यामुळे मी माझ्या दावणीवर त्याला खाया पियाची सगळी जी आदत गावल्या त्याप्रमाणे बैल व्यवस्थित.
बरोबर.
दावण पण म्हणजे महत्वाचे आहे, सांभाळणे महत्वाचे आहे.
हा.
आणि हौसापोटी 4-8 दिवस नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण नाही ना, तसं जसं दादा सांभाळणी करतील तसं मी किंवा माझा स्टाफ नाही करू शकत.
बरोबर. बरोबर आहे. हा.
ती विचार केला पाहिजे. मस्त वाटतं सगळ्याला नंदी दावणीला असावं, पण ती बस झाली पाहिजे ना.
बरोबर.
आता ड्रायव्हरांविषयी काय सांगाल?
ड्रायव्हरांचं काय, ड्रायव्हर आता ताईंचं म्हणजे आता घरचे ड्रायव्हर आपला ड्रायव्हर आहेत, पण आता पैरा असतील तसं ड्रायव्हर बदलत राहतात.
हां. बरं.
आज आता भुंगाबरोबर पैरा होता, नाना बसले तर नानांनी पण गाडी चांगली आणली.
हं, हं. कुठेतरी विठ्ठल नानांना पण भरपूर अनुभव आहे आणि हां, हां.
अनुभवी ड्रायव्हर आहे, चांगली गाडी आणली. शेवटी त्यांना पण नाव होतंय, त्यांचं पण नाव होतंय, गाडी गुलालात राहिली तर.
हां, बरोबर. दादा, आता तुमचे सुट्टी मेकर असेल किंवा इतर सहकारी जे तुम्हाला कायम तुमच्या सोबत असतात, सहकार्य करतात, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, सगळे एकनिष्ठ आहेत. सुट्टी मेकर तर काय, ज्यापासून मी या नादात आहे 25-30 वर्ष झाली, त्यापासून माझा सुट्टी मेकर एकच आहे, सुरेश भाऊ.
हं, हं.
तो घरचाच पोरगा आहे आमचा, त्यामुळे काही विषय नाही.
बरं.
जी सवंगडी आहे ती सात आहे गावातली पोरं, ती पहिल्यापासून आतापर्यंत एकनिष्ठ आहेत आपल्याबरोबर आणि सगळी मदत करतात.
हां.
कारण घरी मी एकटा असल्यामुळं बैलाच्या व्यायामपासनं सगळं करायला सगळी पोरं असतात.
ताई, तुमचं पण आता मैदानाचं नियोजन आहे, पुढच्या महिन्यातच मैदान आहे, त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
गावात एक मैदान घेतलंय. मुलांची पण आमच्या गावातली इच्छा होती की आपलं गाव एवढं गाजतंय, 14 देशात पवनच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण पण एक मैदान भरवूया, त्यात आपल्या मार्गदर्शनाखाली भरवते.
हां, हां. हां, बरोबर. हं. बरोबर.
एक महिला ऑर्गनायझर म्हणून चांगल्यात चांगलं मैदान पार पाडायचा प्रयत्न करेन.
हां.
512 गाडी घेणार आहे, पण बक्षीस आपण गाडी चालणार नाही.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
माझ्या मैदानाची शोभा वाढवावी. तुमच्या ताईचं, माईचं, आईचं मैदान तुम्ही यावं, मैदानाची शोभा वाढवावी.
हां. हं. तुमचे काही बंधू पण आहेत, ते पण प्रत्येक मैदानात तुमच्या बरोबर असतात, काय सांगाल?
राखा.
<laughs> बरं.
आज योग आला आणि मोहीला इन्व्हाइट पण केलं. मायाच्या मैदानात.
प्रत्यक्षात भेटल्यानंतर कसं वाटतंय?
महादेवाचा नंदी आहे हा.
हं.
आणि खरं सांगायचं म्हणलं तर एवढं म्हणजे आता एवढं कॉम्पिटिशन टफ आहे आणि तिथं 4 वर्ष ह्याचं निर्विवाद वर्चस्व आहे, ते म्हणजे जोक नव्हे.
हं. हं.
एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये 4 वर्ष टिकून आहे, हेच लय मोठं, ह्यालाच म्हणजे म्हणायचं आनंदी आहे महादेवाचा, 4 वर्ष टिकून राहिलंय म्हणून
आता बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या महिला बैलगाडा मालकीन म्हणून तुम्ही झाला, महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला
आनंद आहे.
आणि ते पण आता उत्तर तुम्ही कोणाच्या साक्षीने देताय?
महादेवाच्या नंदीच्या साक्षीनं आनंद आहे. संघर्ष यासाठीच चालला होता, हेच कमवायचं आहे, महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे, हिंद केसरी व्हायचं आहे.
हं. हं. हं.
एक टप्पा पार केलाय आता महाराष्ट्र केसरीचा, आता हिंद केसरी टार्गेट आहे, बघूया.
हं. आता तुमचं पण मैदान आहे सप्टेंबर महिन्यामध्ये,
हो, 18 सप्टेंबरला.
त्याविषयी काय सांगा ना प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना आव्हान करा.
अजून कुणालाच इन्व्हिटेशन दिलं नाही. महादेवाचं नंदी मोहीला पहिलं इन्व्हिटेशन आपल्या चिंचाळ्याचं, चिंचाळे केसरी, हा गावचं मैदान आहे, त्यासाठी यायला लागतंय 18 सप्टेंबर.
हो. बरं. हं. आणि
हा.
ऑगस्टला एक महिन्याचा वेळ आहे तुमच्याकडे.
21 ऑगस्ट. आणि दुसरं म्हणजे ताई, आम्हाला राजा आणि बकासुर कधी एकत्र आता पळताना?
लवकरच. मला कालच दैवत शेठचा फोन आलता.
हां,
तुम्ही कधी पण दैवतला विचारा मी काय सांगितले.
काय सांगितलं?
मी दैवतला म्हणलंय आता अर्जुनचं काय पैरं माझ्याकडे नाही, तर त्यामुळं मी ती काही हेच करत नाही, पण राजा माझ्या हक्काचा आहे.
बर बर
मी म्हणलं आज मोहिला सांगा, आता नाही होईना तर गावच्या मैदानात तर मला बकासुर पाहिजे. आणि मी पैरा लपवून खेळतच नाही मुळात म्हणजे.
बर बर.
सकाळीच बोलले दैवत शेट मला, भेटल्या भेटल्या बोलले.
बोललेत का नाही? हा, मी रात्रीच म्हणलं दैवतला
ताईंचा फोन आलता की गाडी पळवू म्हणून.
गावच्या मैदानात तर मला पाहिजेच पाहिजे म्हणून.
कसं वाटतंय आज पहिल्यांदाच तुम्ही तिथं आलाय, जवळ त्याच्या भेटताय?
आनंद म्हणजे
मैदाना दिवशी वेळ फार कमी असतोय.
बरोबर.
प्रत्येकाचं गट सुट्ट्या हे ते.
किती शांत आहे ना, किती शांत आहे.
हां, शांत.
आणि आज ताई, आज वैशिष्ट्य म्हणजे आप्पा ड्रायव्हर पण आज पहिल्यांदाच बकासूरच्या गाडीवर बसले.
हो, आज पहिल्यांदा आप्पाची तर लय दिवसाची इच्छा होती.
हा
ऍक्च्युली मागच्या वेळेला पण आप्पानी प्रयत्न केला एका मैदानासाठी, पण काय जुळलं नाही.
हो, मला फोन केलता की
ते मैदान
हा.
ते मला सारखे म्हणायचे.
अचानक चेंज झालं, ते वडगावला
हा,
आज
गेले.
त्यामुळं
वड.
ते म्हटले पण की मला सकाळी मोहिल शेटनी फोन केला,
नाही नाही, राजाचा आणि बकासूरचा आप्पांना पहिला पैरा जुळवून आणा म्हणून आप्पांना सांगितलं ना. आप्पांची पण इच्छा होती बकासूरची गाडी आणायची, पण काही कारणानं झाला नाही. ह्यांचा दुसरीकडे झाला, आमचा दुसरीकडे झाला, असं झालं. पण आज आनंद झाला, आप्पा गाडीवर बसले ते.
कारण आज आप्पा ते म्हटले की माझी खूप इच्छा होती मोहिल शेट की मला बकासूरच्या गाडीवर बसायचे बसायचे, पण आज सकाळी मोहिल शेटचा फोन आला आणि माझं स्वप्न थोडक्यात पूर्ण
प्रत्येकाची इच्छा काय असते माहितीये का?
कसा इतिहास आहे ना.
ड्रायव्हरला वाटतं गाडीवर बसावं, आमच्यासारख्या बैलगाडी मालकांना वाटतंय की त्याच्या गळ्यात पळावं.
पहिला.
पळावं. नक्कीच नक्कीच. हा महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेचा कर्नाटकात होता त्यावेळी तुम्ही काय आनंद होता त्यावेळी?
हो,
फोन किती आले तुम्हाला काय?
फोन भरपूर आलं, आनंद होता.
हम्म.
हा,
ताई, तर कुठेतरी जसा आपला देव बकासुर 11 वेळा म्हणजे हिंदकेसरी 11 हिंदकेसरी झाला ते पण प्रथम क्रमांक पटकून, तुम्ही पण त्याच पद्धतीनं प्रत्येक वेळेस म्हणता की ज्यावेळेस माझा राजा एक नंबर करून हिंदकेसरी होईल त्यावेळेस मी म्हणेन की हिंदकेसरी माडा मालकीण झाली.
एक नंबर. नाही हो, मी आता महाराष्ट्र केसरी आता लावते का तर माझ्या दोन्ही नंदीने करून दाखवलं एक नंबर घेऊन.
बरोबर.
तसंच हिंद केसरी ज्या वेळेला एक नंबर करतील तेव्हाच मी हिंद केसरी गाड्या मालकीण म्हणून.
ताई काय?